ठिकाण श्रावस्तीजवळील एक सुंदर वन. काल बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केल्यानंतरचे काही वर्ष. प्रारंभ. एक दिवस भगवान बुद्ध श्रावस्तीजवळ एका वनी ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या सभोवती अनेक भिक्षू आणि जिज्ञासू शिष्य उपस्थित होते. त्या गर्दीत होता एक तरुण, देवदत्त, जो अंतर्मनात एक खोल प्रश्न घेऊन आला होता. त्यांनी नम्रतेने विचारले, भगवन, आपण म्हणता की हा संसार दुःखमय आहे आणि जीव पुन्हा पुन्हा जन्म घेतो. पण हे चक्र थांबत नाही का? जीव वारंवार जन्म का घेतो? बुद्ध शांत हसले आणि म्हणाले, देवदत्ता, मी तुला माझ्याच एका पूर्वजन्माची गोष्ट सांगतो. त्या गोष्टीत तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. कथा आहे व्यापारी आणि त्याचा भ्रम. पूर्वी एका नगरात सुदर्शन नावाचा एक व्यापारी राहत होता. तो खूप मेहनती, हुशार आणि महत्वाकांक्षी. त्याला फक्त एकच गोष्ट हवी होती, अधिक संपत्ती, अधिक सुख, अधिक प्रतिष्ठा. त्यांनी आपले जीवन व्यापारात घालवलं. मोठे घरे, उंच हत्तींवर प्रवास, रत्ने, दास, दासी, काहीच कमी नव्हतं. पण त्याच्या तृष्णेचं काहीच समाधान होत नव्हतं. एक दिवस त्याला नवीन घोडा हवा होता. दुसऱ्या दिवशी नवीन रत्नजडित सिंहासन, तिसऱ्या दिवशी दुसरी पत्नी. जसं मिळायचं तसं नवीन हा उत्पन्न व्हायची. तृष्णा वाढतच गेली. मरण आणि इच्छा. एक दिवस सुदर्शन आजारी पडला. वैद्याने सांगितलं की आता शेवट जवळ आहे. त्याच्या मनात विचार आला, हे जीवन अपुरं राहिलं. जर अजून एक जन्म मिळाला असता तर मी खूप काही केलं असतं. ही त्याची अंतिम इच्छा होती. पुन्हा जन्म, पुन्हा चक्र. मृत्यूनंतर त्याच्या मनातल्या तृष्णेचा आणि इच्छेचा परिणाम झाला. त्याला पुन्हा जन्म मिळाला. आता तो एका राजघराण्यात जन्मला, राजकुमार बनला. पुन्हा तेच संपत्ती, स्पर्धा, विजय, पराभव, मोह आणि शेवटी मृत्यू. आणि मृत्यूपूर्वी तो पुन्हा म्हणाला, अजून थोडं राहिलं, पुढच्या वेळेस नक्की पूर्ण करेन. असे अनेक जन्म गेले. प्रत्येक वेळेस काहीतरी अपुरं, प्रत्येक वेळेस पुढच्या वेळेस नक्की. जागृतीचा क्षण. शेवटी एका जन्मात तो वनात राहणारा तपस्वी झाला. त्यांनी सर्व भोग त्यागले, मौन धारण केलं आणि ध्यानाला बसला.
मग त्याने पाहिलं, मी जे शोधत होतो ते बाहेर नव्हतं, ते माझ्याच आत होतं. मी या तृष्णेच्या मागे धावत होतो जी कधीच संपणारे नाही. त्याने आपल्या मनाला समजावलं, तृष्णा सोडली आणि त्याला निर्वाण प्राप्त झालं. बुद्ध म्हणाले, देवदत्ता, तो व्यापारी म्हणजे मीच होतो. मी सुद्धा तृष्णेच्या जाळ्यात अडकलो होतो. पण एक दिवस सत्य ओळखलं की तृष्णा, अज्ञान आणि कर्म ह्यामुळेच जीवाला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. पुन्हा जन्म का होतो? बुद्ध पुढे म्हणाले, एक, तृष्णा, कारण माणसाला कधीच पुरेसं वाटत नाही. दोन, अविद्या, कारण आपण सत्य ओळखत नाही. तीन, कर्म, कारण आपण जे करतो त्याचं फळ भोगावंच लागतं. या सगळ्यामुळून मिळून तयार होतो संसाराचा चक्र. जन्म, इच्छा, कर्म, फळ, पुनर्जन्म. मुक्ती कशी मिळेल? बुद्ध म्हणाले, हा चक्र तुटतो फक्त तेव्हाच जेव्हा माणूस तृष्णा सोडतो, अज्ञान नाहीसं करतो आणि अष्टांगिक मार्गावर चालतो. शेवटचा संदेश. बुद्धवाणी. आपला स्वतःचा प्रकाश बना. स्वतःचा संरक्षण स्वतः करा. कोणीच तुम्हाला मुक्त करू शकत नाही, फक्त तुमचं जागृत मनच ते करू शकतं. निष्कर्ष. म्हणून वारंवार जन्म का होतो? कारण आपण तृष्णा सोडत नाही, अज्ञानात वावरतो आणि कर्म करत राहतो. यावर उपाय फक्त एकच, स्वतःची अंतर्गत जागृती. नमो बुद्धाय.